आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेले परागंदा आरोपींचा वावर सांगली परिसरात खुलेआम सुरू आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आणि आर्थिक गुन्ह्यातही परागंदा असलेले अनेक आरोपी उघडपणे फिरत आहेत. गुन्हा दाखल असताना सुद्धा जामीन मिळण्याच्या अगोदरच काही जण मिरजमधील आंदोलनात सुद्धा सहभागी झाले होते. तर सांगलीतील सराईत गुन्हेगार बाळू भोकरे हा परागंदा असला तरी तो शहरात मोकाटपणे फिरत आहे. त्यामुळे नागरिक दहशतीखाली आहेत. सांगली जिल्ह्यात खून, चोरी, घरफोड्या सारखे गुन्हे घडत आहेत, तर दुसरीकडे गंभीर गुन्हे दाखल असताना सुद्धा त्यातील कागदोपत्री परागंदा असलेले आरोपी मात्र उघडपणे शहरात फिरत आहेत. सांगलीतील सराईत बाळू भोकरे याच्यावर यापूर्वी महिलांची छेडछाड, विनयभंग, खून, आर्म ॲक्ट, मारामारी, दरोडा यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. सांगली जिल्ह्यात दाखल झालेल्या पहिल्या मोक्यामधील तो एक आरोपी होता. तर सध्या सांगली शहर पोलिसात दोन हजार अठराला दाखल असलेल्या गुन्ह्यात परागंदा आहे. त्याच्यावर आता जीवे मारण्याचा प्रयत्न, खंडणी स्वरूपात पैशाची मागणी करणे, हत्यारांनी डोक्यात वार करणे या स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे. परागंदा असला तरी तो सा सांगली शहरामध्ये मोकाटपणे फिरत आहे. मिरजमधील तासगाव फाटा या ठिकाणी तो येत आहे. सांगलीत अठरा डिसेंबरला बाळू भोकरे यांचा वाढदिवस मोठ्या जंगी स्वरूपात साजरा करण्यात आला. त्याच्या मुक्त संचारामुळे पर परिसरातील नागरिकाबरोबरच महिला दहशतीखाली आहेत. तो नेमका कोणाच्या पाठबळामुळे शहरात मोकाट आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. तर लाखो रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चारशे वीस आणि एम पी ए डी सारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या अनेक आरोपींना अजून अटक झालेली नाही. त्यांना अटकपूर्व जामीनसुद्धा मिळालेला नाही. तरी मिरज विश्रामबाग, तासगाव फाटा, सुभाषनगर या भागात वावर आहे. आर्थिक गुन्ह्यातील एक आरोपी तर मिरज तहसील कार्यालयाच्या आवारात दिवसभर असतो.